नमस्कार मित्रांनो, आज तारीख 14 जानेवारी आणि आजचा जो टायमिंग आहे सकाळचा जवळपास 11 वाजत आहे, 1 मिनटं बाकी आहे. आज बघा बांधकोऱ्यांची कुठपर्यंत बांध करण्याची हिंमत होते, मी आज तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. बघा मित्रांनो, हा एक बांध आहे आमचा, ऑलरेडी इकडं होता, पण त्यांनी करून बघा किती त्यांनी करून करून पूर्ण बांध गायब केला आणि समोर जे आहे वावर काढलेलं आहे त्यांनी. हे बघा, हे बघा पूर्ण बांध मी इथून शेवटून दाखवतो तुम्हाला. हा बघा बांध कसा होता, पूर्ण हे झाड मोठं होतं, तोडून कानं होऊन गेलेलं आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, हा जो पहिला आहे रस्त्यापासूनचा स्टार्टिंगपासून पूर्ण बांध जो आहे करून पूर्ण बांध जे आहे काढून टाकलं आणि तिथं शेती काढली. दुसरं जे मित्रांनो इथं पिलोर आहे बांधावरती, हा बघा पिलोर आहे आणि त्याचा जो पाईप आहे हा इकडे बघा, हा इथं पाईपलाईन होती, अशी पाईपलाईन होती. ते समोरचं जे निळं दिसतं आहे ग्रास, गिनी ग्रासचं असं बांध होता, तिथपर्यंत अशी पाईपलाईन गेलेली होती. ती पाईपलाईन काढून यांनी बघा इकडे साईडला ठेवून दिलेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इकडे, हे बघा ही इथं पाईप तोडून वगैरे साईडला ठेवून दिलेलं आहे. हे बांधकारांचं जे आहे ना खूप जास्त हिंमत सध्या वाढून गेलेली आहे. इकडून दाखवतो तुम्हाला मित्रांनो बांध कसा आहे आणि कुठून त्यांनी केलेलं आहे. हे बघा इथून आणि हे बघा असं इथपर्यंत बांध होता, असा पूर्ण बांध मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हा बघा बांध होता, हा असा पूर्ण असा इथपर्यंत असा बांध होता आणि हा पूर्ण असा बांध होता. तर त्यांनी बांध वगैरे करून पूर्ण जे हे इकडे सरकून गेलेले आहेत, पाईपलाईन बी तोडून बाजूला ठेवून दिलीत. आणि सर्वात महत्त्वाचं तर ऑलरेडी यांची कंप्लेंट आम्ही दिलेली आहे, आज 5-6 महिने होऊन गेले मला वाटतं. तर तरी देखील त्यांची एवढी हिंमत आहे की करून करून पूर्ण जे हे केलेलं आहे. आता हे तर खूप कमी आहे, पण इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा इकडचा हा बांध बांध आणि पुढं बघा शेती कशी त्यांनी जे हे करून काढून दिलेली. मी तुम्हाला पूर्ण लाईव्ह दाखवते आत पूर्ण तुम्ही बघू शकता. मी आता सध्या बांधवरून आहे, कारण बांध करून करून तर त्यांनी पूर्ण नाश केलेला आहे. हे बघा मित्रांनो, इथं मी बांध दाखवतो तुम्हाला. हा बघा हा बांध आहे, हा पिलोर आहे. तर पिलोरचं पाणी डायरेक्ट त्याच्या क्षेत्रात करून घेतलं त्यांनी. असा पूर्ण बांध होता, हा पूर्ण बांध होता इथून एकदम, आणि हा पूर्ण बांध होता. हे बघा असं इथून समोरून बांध होता. ही जे आहे ना, ही जी लाईन दिसते, ही लाईन ही लाईन ही लाईन पूर्ण अशी पूर्ण बांध होता समोरून. तर बघा पूर्ण क्षेत्र कसं करून घेतलेलं आहे त्यांनी, त्यांच्या साईडमध्ये करून घेतलेलं आहे. आणि ऑलरेडी आम्ही कंप्लेंट दिलेली, कंप्लेंट दिल्यानंतर देखील ह्या लोकांना ना फरक पडत नाही. हा बघा हा आपला पिलोर आहे, तर पूर्ण पाणी त्याच्या अंडरमध्ये करून घेतलं आहे. हे बघा बघू शकता, मी तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत दाखवत आहे, कारण हे बांधकोरे जे आहेत ना हे कधी सुधारणार नाही. आणि मुळात म्हणजे आमचं भावबंदकीचं थोडंसं वाद चालू आहे इकडे, त्यामुळे आम्ही क्षेत्र काही तयार केलेलं नाही, ते थोडं सोडून दिलं आहे. पण यांना वाटतं सोडलं म्हणून ते आमचं आहे, म्हणून त्यांनी करून करून पूर्ण हे काढून घेतलेलं आहे. हे बघा आता मी तुम्हाला दाखवतोय, बघा तो बांध असा बांध होता, मधलीची लाईन तुम्हाला दिसते. हा बघा तो बांध कसा होता, समोर बघा तो पिलर जो आहे ना तो पूर्ण बांधच्या इकडच्या साईडला, तो बाहेरच्या साईडला तो बांध करून त्यांनी त्यांच्या साईडमध्ये करून घेतलेला आहे. हे मधली जी लाईन आहे ती त्यांच्या अंडरमध्ये आहे. आता कंप्लेंट केल्यानंतर देखील यांची एवढी हिंमत होते तर आपण कसं विश्वास ठेवावं प्रशासनावरती, है ना. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे केले. आणि आता इकडे मी दाखवतो मी तुम्हाला, हा बघा हा बांध कसा सरळ करून घेतला त्यांनी. खूप इकडे बांध होते, करून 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 काय लोकांना भेटतंय, कारण आज जे क्षेत्र पूर्ण खाली आहे तिकडे त्यांची बोंब पडत नाही तयार करायची, पीक काढायची. आणि इकडे करून करून बघा हा बांध बघा कसा सरळ होता तिकडे एकदम स्ट्रेट वावर त्यांनी पूर्ण बांध जो आहे कंबर एवढा बांध तोडून काढून घेतला आहे. कारण हे कसं आहे मी सर्वांच्या लक्षात आणून देतो की कुठपर्यंत हे जे आहे बांध करू शकता आणि लोकांचं नुकसान करू शकता. समोरच्या माणसाने जर वावर तयार केलं नाही याचा अर्थ असं थोडी होतं की त्याने लगेच बांध करून घ्या. हा बघा हे बघा आता पूर्ण इकडे करून घेतला. हा बांध जे आहे ना, हा मधली जी लाईन आहे ना, ते जे समोर त्याने जे काल फाटे तोडले, हे बघा हे निमाचे फाटे तोडलेत. इकडे हे फाटे तोडायची काहीच गरज नव्हती, क्षेत्र आपलं होतं. आणि ह्या पूर्ण ज्यांनी जे आहे ना पूर्ण करून ते समोर जो एक झाड तोडलेलं आहे त्यांनी तिकडे बी फाटे तोडलेले आहेत मोठे मोठे, है ना. तर ते तिथून जो समोर दिसतं नळी वगैरे, तर तिथून असं सरळ बांध होता एकदम, है ना. तर पूर्ण बांध तुम्ही तिथून तुम्हाला दाखवतो, कारण आज जे आहे ना पहिले तर कंप्लेंट केली होती आम्ही, आता परत कंप्लेंट करणार आहे. आता बघूया पोलीस यांच्यावरती कशा प्रकारे कारवाई करते, कारण हे जे लोक सुधारणार कधी नाही आहे. हे बघा पूर्ण करून करून जे हे पूर्ण हे बघा आता हे इथं जे आहे हे पूर्ण लवण जे आहे त्यांच्या अंडरमध्ये करण्याचा प्रयत्न आहे त्यांचा. हे बघा हे जे नाईनी फाटे तोडले ते काल, काही गरज नाही दुसऱ्याच्या क्षेत्रात फाटे तोडायचा यांचा काही संबंध नाही, कोणाचा संबंध नसतो खरं तर, पण नीतिमत्ता चांगली नाही त्यामुळे यांनी झाडं वगैरे तोडणं, फाटे तोडणे. हे बघा इकडे, हे बघा एवढं मोठं झाड तोडून टाकलं त्यांनी. कारण हा जो नाला आहे ना इकडे इकडे त्यांचे क्षेत्र आहे, तिकडे त्यांचा कुठलाही संबंध नाही, पण जबरदस्तीने. आणि काल आम्ही घरी नव्हतो, बाहेर होतो, त्याच्यामुळे यांची जी हिंमत आहे ना बांधकोरांची, ही हिंमत वाढू चालली. हे बघा इथून हा मी समोर दाखवतो, ही नळी आहे ना, हा बघा आता समोरचं बांध बघा, ही जी लाईन आहे ना ही लाईन धरून आता मी दाखवतो, ही जी लाईन धरून असा पूर्ण बांध होता समोर. तिकडे बघा तिरपा असा बांध होता, तो बघा तो समोरला बांध दिसतो इथं, तो समोर बघा, हां तो समोर बघा बांध आहे, तसा बांध असा असा इकडे बांध होता. पण त्यांनी बघा किती क्षेत्रामध्ये केलं आहे. हे बघा किती क्षेत्र त्यांनी, हे बघा किती मोठं क्षेत्र त्यांनी काढून घेतलेलं आहे, है ना. आणि आपण काही बोलायला गेलो तर मग लोक म्हणतात की आपण सुशिक्षित आहे, म्हणजे सुशिक्षित असणं म्हणजे लोकांनी असा फायदा घ्यायचा का? आपण त्यांना काही बोलत नाही याचा अर्थ असं नाही की यांनी किती क्षेत्र करावे. आपण कंप्लेंट केलेली ऑलरेडी, पण आता आज परत करायची. आणि प्रशासनाने आधी कंप्लेंट केल्यानंतर त्यांच्यावर कारवाई केली की नाही माहिती नाही, पण त्यांची हिंमत बघा. तर आता परत अजून एक क्षेत्र आहे आणि इकडे बघा हे झाड वगैरे तोडून टाकले त्यांनी.
हे एवढे एवढे मोठे मोठे झाडं तोडायचे काय संबंध यांचा? कारण हे आपल्या क्षेत्रामध्ये आहे ना तिकडे, कारण ते ऑलरेडी आमचा वाद चालू आहे भाऊबंदकीचा, माझ्या वडिलांना त्यांचा ते चालू आहे, त्यांचं व्यवस्थित त्यांनी जे बी असेल काही, पण त्यांचं जर तयार केलं नाही याचा अर्थ असं होत नाही की समोरच्याने लगेच वावर तयार करून वगैरे ते काढणं सुरू करावं. हे बघा झाडं तोडून टाकलेले आहेत, मोठे मोठे फाटे तिथं ऑलरेडी आहेत. हां, बघू शकता लाईव्ह आहे मी, कारण आज कंप्लेंट करणार आहे परत मी. बघू पोलीस स्टेशनमध्ये कशा प्रकारे यांच्यावरती कारवाई केली जाते, कारण हे लोक सुधारणार आहेत असे. कारण पहिल्या वेळेस त्यांनी कंप्लेंट केली तर त्याचं अजून काही माहिती पडलं नाही. इथं बघा यांचं मी परत फोटो काढतो. समोरचा बांध बघा, आणि इथं बघा हे त्यांनी जे आहे ना झाडं तोडले, हे बघा हे झाडं, कारण हे जे झाड आहे ना एकदम आपल्या क्षेत्रात आहे पूर्ण. आणि तो बांध बघा असा सरळ बांध येतो, असा सरळ बांध येतो. आणि हे बघा क्षेत्र. आणि अशा प्रकारे जे आहे ना त्यांनी पूर्ण जे हे केलेले आहेत मित्रांनो. हे बघा मी परत तुम्हाला दाखवतो. हे बघा हे असे बांध करून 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 करून, कारण एवढं क्षेत्र रिकामी पडलं आहे, तिकडे बोंब पडत नाही आणि दुसऱ्याच्या क्षेत्रात करून यांचं काय होणार आहे, यांना काय भेटणार आहे. हां, हे बघा एवढे मोठे झाडं तोडले यांनी. हां, पार दुसऱ्याची क्षेत्री. आता आम्ही इथं तयार केले नाही कारण वादामुळे ते आम्ही नाही केली. जेव्हा पूर्ण जसे त्याच्या नावावर होतील मग आम्ही ते करू, पण मग तोपर्यंत हे लोकांनी कसं आहे की ते म्हणतात ना दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ, तर अशा प्रकारे इथं आमचे जे वाद वगैरे पर्सनल चालू आहे आणि यांना वाटतं यांनी लगेच लाभ घेणं सुरू, झाडं तोडायचे, फाटे तोडायचे. हे बघा असं बांध वगैरे करून करून हे पूर्ण लावून दिलं आहे. यांना जर वावर वाटतं यांना की यांचा वावर कमी आहे, यांनी मोजणी करावी, करून घ्यावी. 100 वेळा मोजणी करायची असे त्यांच्या तोंडातून ऐकलं आहे, पण मोजणी करायची म्हणून मोजणी करून घ्यायची ना, वावर कशाला करायचं? मोजणी करायचे करायचे सांगतात, करायचे सांगतात आणि वावर करणं सुरू. हे बघा हा बघा बांध, आणि बघा ते जे समोरचं क्षेत्र कसं होतं, हे तर इथं तिरपं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथून तिरपं, ते निळं जे फाटा तोडला आहे ना तसा आहे, सरळ असं बांध होता पूर्ण, जे कंबर एवढा बांध आहे ना तोडून ताडून पूर्ण करून घेतले, हे फाटे वगैरे तोडून घेतले. तर आज हे पूर्ण परत त्यांच्या नावावरती कंप्लेंट करतो आम्ही. बघू आता पोलीस स्टेशन आणि साहेब लोक कशा प्रकारे त्यांची जे हे कारवाई करतात, कारण हे गरजेचं आहे. आपण बी किती कंप्लेंट करणार आहे आता, आपण आम्ही समजदार आहे, आम्ही भांडण करू शकत असं नाही, पण नको आहे ते भांडणाच्या रस्त्याला जायचं नाही. हे बघा हा बांध कसा आहे, हे बघा हे समोरचं आहे, ठीक आहे, असं केलेलं आहे त्यांनी. ठीक आहे, हे करून घेतलं बांध वगैरे करून, आणि आता हे पिलर पूर्ण त्यांचे नाव इकडे करून घेतले. तर आज हे पूर्ण प्रकरण जे आहे आम्ही पोलीस स्टेशनच्या कानावर आणि कंप्लेंट करतो. बघू काय तोपर्यंत आपण सहन करायचं अशा गोष्टी.
हे बघा मित्रांनो, हा पिलोर, हा जो बांध कुठं आहे तिकडं आणि हे पिलोर बघा कुठे. हा बांध पूर्ण त्या साईडला होता, आता करून काढून घेतला आणि पिलोर इकडे करून घेतला. ते अशा प्रकारे जे हे केलेलं आहे. तर परत मी निघतो, हे रस्त्याला लागत आहे. इथं ऑलरेडी पोलीस येऊन गेले होते. अशा प्रकारे जे आहे आणि हे क्षेत्राचे मालक ज्यांनी जे बांध वगैरे कोरले, झाडं तोडले काल, कोमल सोळंके नाव यांचं. ठीक आहे, ऑलरेडी कंप्लेंट आहे यांच्या नावावरती. आणि हे बघा, पाईपलाईन साईडला मी तुम्हाला ऑलरेडी दाखवली आहे आणि हा पूर्ण बांध गायब आहे. तर भेटू आज आणि यांच्यावर काय कारवाई ते बघू आता. ठीक आहे मित्रांनो.